लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस झिरो पाच लोकसभा मतदारसंघातील पंचवीस मेहकर विधानसभा मतदारसंघात डोणगाव येथे एकूण वीस केंद्रावर सकाळी सात वाजतापासून मतदानाला सुरुवात झाली. यावेळी मतदारांनी आपले मत देण्यासाठी शांततेत मतदान केंद्रावर येऊन मतदान के करत असल्याचे दिसत आहेत. सोबतच या मतदान केंद्रावर बरेच लोकांनी आतापर्यंत आपले मतदानाचा अधिकार गाजवला आहे. यासोबतच वयोवृद्ध महिला व व्यक्तींनीसुद्धा आपला मतदानाचा अधिकार बजावला आहे. सोबतच डोणगावचे प्रथम नागरिक सरपंच पती व सासूसह आपलं मतदान केले. यासोबतच शिवाजी शाळेमध्ये एकशे दहा वर्षाच्या वयोवृद्ध आजीनेसुद्धा आपले मतदान केल्याचे दिसत आहे. यावेळी डोणगावचे सरपंच सौ रेखा पांडव यांनी गावकऱ्यांना मतदान करण्याचे आवाहनसुद्धा केले आहे. हे आपण बघतच आहोत, मतदान केंद्रावर शांततेत मतदान होत असताना हे आपण बघत आहोत. तसेच शिवाजी हायस्कूलमध्ये वयोवृद्ध आजी. कितने साल के? एक सौ दस साल के क्या?
मी डोणगावची प्रथम नागरिक सौ रेखा रवी पांडव, डोणगाव ग्रामपंचायत डोणगाव सरपंच. सर्वांनी मी माझा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. सर्व गावकरी मंडळींना माझी एवढीच विनंती आहे की सर्वांनी मतदानाचा हक्क बजावून घ्यावा.